आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
माजी विद्यार्थ्यांनी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे केले वाटप. न्यू इंग्लिश स्कूल चणेरा येथे 2005/2006च्या बॅचचे माजी विद्यार्थी यांच्या वतीने अत्यंत गरजू विद्यार्थ्यांना वह्या, बॅग, गणवेश वाटप कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन स्वामी विवेकानंद यांच्या स्मृतीस पुष्पहार घालून ज्योत प्रज्वलित करत कार्यक्रमाला सुरुवात झाली. सदर कार्यक्रम प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पाटील सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात माननीय श्री मुख्याध्यापक पाटील सर यांनी आपल्या प्रस्तावनेतून केली. तसेच माजी विद्यार्थी माननीय श्री जनार्दन ढेबे, माधवी विचारे यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या उपक्रमामुळे गरजू, होतकरू आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावले आणि त्यांना शालेय साहित्य मिळाल्यामुळे आनंद झाला. शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सोनाली रातवड, जान्हवी दिवेकर, राहुल वागळे, माधवी विचारे, हर्षदा सातामकर, प्रभाकर होगाडे, डिंपल घवाळे, रिंकू बोरकर, संजय चाळके, पूजा खोडकर, रोहिदास चव्हाण, रसिका ओक, समरीन कासकर, सायली कासारे, नीता जाधव, जीवन पवार, रोशनी देवळे, सायली कासारे, मीनाक्षी कडव, नुजत पेडेकर, प्रथमेश गंभे, अतिक हळदे, किशोरी गिजे, सलमान बुरे, सुनील.